आम्हाला आज शाळेत यायला आनंद झाला.
घोड्यावर बसल्यानंतर काय कसं वाटतंय?
घोड्यावर बसल्यानंतर कसं वाटतं?
आहे.
आनंद वाटतोय.
हां.
गावात मिरवणूक झाली आणि गावात फिरून आलो.
घोड्यावर बसून आम्हाला खूप आनंद वाटतो.
आम्हाला घोड्यावर बसून खूप आनंद वाटला.
शाळेचा पहिला दिवस आहे आज, कसं वाटतंय?
शाळेच्या आज खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय.
आज शाळेचा पहिला दिवस आहे. माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब यांच्या संकल्पनेतून नवागतांचे स्वागत करण्यासाठी विविध उपक्रम साजरे करावे अशी त्यांनी परिपत्रक सूचना दिलेली. त्याप्रमाणे आम्ही गावातून घोड्यावर नवागतांचे स्वागत करण्यासाठी घोडा, बँड वगैरे लावून आव्हानपत्र वाटून सर्व गावातून पालकांसह विद्यार्थ्यांसह गावांचे लोकप्रतिनिधी यांच्यासह मिरवणूक काढून नवगतांचं स्वागत केलं. त्यानंतर शाळेत येऊन विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, बूट, सॉक्स आणि दप्तर, पाठ्यपुस्तक यांचं वाटप केलं आणि त्याप्रमाणे नियमित पोषण आहार आज विशेष करून आंब्याचा रस, पुरी, वरण, भात आणि मटकीची भाजी देण्याचं आमचं ठरलेलं आहे.
विद्यार्थी आज खूप उत्साहात.
विद्यार्थी खूप आज आनंदात, उत्साही आणि भरभरून अशी उपस्थिती आढळून आली. त्याचप्रमाणे आमचे दाखलपात्र विद्यार्थी हे 30 होते, 100% आज दाखल झालेले आहेत. अजून पुन्हा गावात फिरून काही असतील इकडे तिकडे थोडेफार नवीन आलेले कुटुंब, त्यांचा आम्ही शोध घेऊ आणि त्याप्रमाणे आम्ही दाखल करू आणि 100% उपस्थिती टिकवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
ओके.